बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज सायंकाळी बीड जिल्हा रुग्णालयामध्ये एक छोटं बाळ एक दिवसाचं अर्भक ॲडमिट केलं आहे. जागतिक महिला दिन काही दिवसावर येऊन ठेपला आहे. बीड जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रात आणि देशात महिलांचा सन्मान केला जाणार आहे आठ मार्च रोजी. मात्र बीडमध्ये एका मातेनं एक दिवसाचं बाळ नाल्याच्या कडेला फेकून दिलं होतं. ते आज दुपारी दिंद्रुड पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि हिंगणी गावचे सरपंच आणि तिथल्या असणाऱ्या आशा वर्कर असतील आणि मदतनीस अंगणवाडीच्या सेविका असतील यांनी हे बाळ दुपारी त्यांच्या ताब्यात घेतलं. त्यानंतर त्याला सायंकाळी बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं आहे. सध्या त्याची पर परिस्थिती आहे, प्रकृती आहे ती चांगली आहे. त्याच्यावर सध्या बीडच्या शासकीय रुग्णालयामध्ये जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली बालरोग तज्ज्ञ डॉक्टर इलियास खान आणि त्यांची टीम या ठिकाणी त्याच्यावर लक्ष ठेवून आहे. तर याच दरम्यान ज्यावेळेस ते बाळ पोलिसांनी आणलं त्यावेळेस जिल्हा रुग्णालयाचा अपघात विभाग आहे, त्या अपघात विभागाचे आर एम ओ जे काही डी एम ओ आहेत डॉक्टर राम आव्हाड यांनी या बाळाला ॲडमिट केलं. त्याच्यावर सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
आज दोन मार्च रोजी आज पाच वाजताच्या दरम्यान एक दिंद्रुड पोलीस स्टेशनचे पी एस आय आज एक नवर नवजात अर्भकाला घेऊन आले होते. पुरुष जातीचा अर्भक आहे ते. साधारणतः एक ते दोन दिवसाचं जन्मजात जन्माचं बाळ असेल ते. बाळाची परिस्थिती ही चांगली होती, पण तरी आम्ही त्याला ऑब्झर्वेशनसाठी नवजात नवजात शिशु कक्षामध्ये ॲडमिट करून घेतलेलं आहे. त्याची माहिती आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवली आहे.
आज सहा वाजता एक मेल बेबी आम्ही ॲडमिट केलं आहे. कॅज्युअल्टीमधून कॉल आला. धारूरच्या जवळ एक गावाकडून हा बाळ पी एस आय शेख आणि त्याच्यासोबत अंगणवाडीचे सोशल वर्कर यांनी हा बाळ आणून ॲडमिट केला आहे. हा अननोन बाळ सध्या स्टेबल आहे, म्हणजे तर ऑक्सिजन रिक्वायरमेंट आहे त्याला, थोडासा श्वास घेण्यामध्ये त्रास आहे आणि जेव्हा ॲडमिट झाला तेव्हा अंगावर किरकोळ ॲब्रेशन्स म्हणजे तर असे काही थोडे जखमा आहे आणि काही चिमट्या मुंग्या किंवा असे काही अ, शेतात जे काही असतात त्या थोडेसे चावलेले आणि अंगावर ॲब्रेशन्स आहे. बाळ स्टेबल आहे, पण त्याचा श्वासाचा जे रेट आहे ते जास्ती आहे. त्याचा उपचार सध्या चालू आहे.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.